नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी नवा नियम लागू. आता सरकार देणार किमान नऊ हजार अधिक डी ए पेन्शन म्हणून. जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओ अंतर्गत समाविष्ट असलेल्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. अलीकडे Chennai E P F pensioners welfare असोसिएशनने केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांना पत्र लिहून किमान पेन्शन नऊ हजार रुपये प्रति महिना करण्याची मागणी केली आहे. सरकारने नुकतीच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना जारी केली असताना ही मागणी समोर आली आहे. E P F O pension वाढवण्याची मागणी का? पहा मित्रांनो, वाढती महागाई आणि राहणीमानाच्या उच्च खर्चामुळे किमान एक हजार रुपये पेन्शन पुरेसे मानले जात नाही. Chennai E P F pensioners welfare असोसिएशनचे म्हणणे आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन योजनेअंतर्गत लाभ मिळत असताना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनाही अशा सुविधा मिळाव्यात. असोसिएशनने आपल्या पत्रात म्हटले आहे की सुमारे पंच्याहत्तर लाख पेन्शनधारक ई पी एस एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत समाविष्ट आहेत, तर केवळ तेवीस लाख केंद्रीय कर्मचारी युनिफाईड पेन्शन योजनेचा लाभ घेतील. त्यामुळे ई पी एफ ओ पेन्शनधारकांच्या चिंताही विचारात घेतल्या पाहिजे. सध्याची E P F O pension प्रणाली कशी आहे पहा मित्रांनो. किमान पेन्शन एक हजार रुपये प्रति महिना दोन हजार चौदा पासून लागू आहे. पेन्शन फॉर्म्युला गेल्या साठ महिन्याचा मूळ पगार योगदान, कर्मचारी मूळ पगाराच्या बारा टक्के योगदान देतो. पात्रता दहा वर्ष आणि वय आहे अठ्ठावन्न वर्ष. प्रस्तावित बदल आणि मागण्या काय आहेत मित्रांनो. किमान पेन्शन नऊ हजार रुपये प्रति महिना प्लस महागाई भत्ता. कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगार हा पंधरा ते एकवीस हजार होणार. पेन्शन फॉर्म्युल्यामध्ये सुधारणा जेणेकरून कर्मचाऱ्यांना अधिक लाभ मिळू शकतील. महागाई भत्त्याचा समावेश वाढत्या किमतींना तोंड देण्यासाठी. E P F O pension वाढवण्याचे फायदे काय आहे पहा मित्रांनो. उच्च राहणीमान निवृत्ती वेतनधारकांना त्यांचे खर्च अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्यास मदत केली जाईल. आर्थिक सुरक्षा, वृद्धापकाळात आर्थिक चिंतांपासून आराम मिळेल. इक्विटी, सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांमधील पेन्शन लाभामधील अंतर कमी होईल. बचतीसाठी प्रोत्साहन, लोक त्यांच्या कार्यकाळात अधिक बचत करण्यास प्रवृत्त होतील. E P F O pension भूतकाळापासून वर्तमानापर्यंत. एकोणीसशे पंच्याण्णव कर्मचारी पेन्शन योजना ई पी एसचा परिचय. दोन हजार चौदा किमान पेन्शन एक हजार रुपये प्रति महिना निश्चित. दोन हजार तेवीस कामगार मंत्रालयाने दोन हजार रुपये किमान पेन्शन प्रस्तावित केले आणि दोन हजार चोवीस मध्ये रुपये नऊ हजार अधिक डी एची मागणी वाढली. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.